सर, तुम्ही पाहू शकता आज आपल्या इथे काम केलेलं आहे. हे इकडं ह्या तीन कप्पे आहेत, ते दोन जॉईंट आहेत आणि हा एक सिंगल आहे. असं एकंदरीत काम केलेलं आहे, व्यवस्थितरित्या काम झालेलं आहे पूर्ण. इकडं टँकर आहे, पाहू शकता. व्यवस्थितरित्या सगळं सामान ठेवून दिलेलं आहे व्यवस्थितपणे. इकडं ट्रॅक्टर आहे आपला. अशा प्रकारे एकंदरीत ड्रेनेजचं काम हे तीन कप्पे आहेत टाकीचे, व्यवस्थितरित्या आवरलेलं आहे सगळं आणि निघालेलो आहे. आपण हे आपल्या इथं काम करतो लोकल घोडेगाव आणि भीमाशंकर अवसरी पट्टा देखील आपण तिकडं पण येत असतो काम करायला व आपण भीमाशंकरपर्यंत पण जातो टँकर घेऊन काम करायला ड्रेनेजचं. आपला ड्रेनेजचा मोठा पाच टनाचा टँकर आहे मोठा आणि ट्रॅक्टर ट्रॅक्टर टँकरचं असं युनिट आहे आपलं. व्यवस्थितरित्या मिक्सिंग करून भरलं जात आहे आपल्याकडे. Okay, thank you.